नमस्कार. मला काही लोक असे प्रश्न विचारतात. मी 3-4 लोकांनी प्रश्न विचारले होते आणि आज पण एकाने प्रश्न विचारला. मी तो व्हिडिओ टाकला नव्हता, कारण माझ्या लक्षात आलं नाही हा व्हिडिओ किती महत्त्वाचा आहे तो. तर मुळात बऱ्याच लोकांना माहिती नाही जाहिरात म्हणजे काय, म्हणजे मी नक्की काय काम करतो, कसं करतो काम ते. आता मित्रांनो तुम्ही बघा, तुम्ही भरपूर ठिकाणी फिरलात पण तुमचं लग्न जुळत नाही आहे. तुम्ही खूप ठिकाणी प्रयत्न केलात, मनापासून प्रयत्न केलात, पण तुमचं लग्न जुळत नाही. बऱ्याच मुलींना त्यांचा योग्य साथीदार मिळत नाही, त्या पण कंटाळल्यात आणि त्या मेळाव्याला जात नाहीत बऱ्याच मुली. तर जाहिरातचा फायदा काय होतो, कसा होतो, हे मी इथून सांगतो आहे. माझा जो हा चॅनल आहे, सामाजिक संघर्ष अमोलजी गावडे, हा जो चॅनल आहे, या चॅनलवरती डायरेक्ट मी वधू आणि वराचे डायरेक्टली फोन नंबरसहित स्थळं मी शो करतो. सर्वांचे फोन नंबर टाकलेले आहेत, मी कोणाचा फोन नंबर लपवलेला नाही. जे लोक जाहिराती देतात त्यांचा, म्हणजे ज्या लोकांनी आतापर्यंत जाहिराती दिल्यात त्या अशा लोकांचा मी फोन नंबर डायरेक्टली शो करतो. मी आता नाही म्हटलं तरी 20 वर्ष अधिक मी काम करतो आहे. त्यामध्ये बऱ्यापैकी त्यावेळी लग्न जुळवली मी, त्यावेळी पटपट लग्न जुळायची. आता अशी स्थिती आली की लग्न जुळणंच मुश्किल झालं आहे. तर माझ्या डोक्यात ही कल्पना आली आणि मी मला वाटतं 2 महिने पण नाही झालेत हे मी चालू केलं. 2 महिन्यात मी बऱ्यापैकी म्हणजे लग्न पण जुळत आहेत. सगळीच लग्न नाही जमणार मला माहिती आहे, पण निदान निम्मी लग्न जमली किंवा पाव टक्के जरी लग्न जमली तरी मला आनंद वाटतो, कारण इथे चान्स आहे. जो लग्न जमणारच नव्हती ती लग्न इथे जमू लागलीत, हे मला बरं वाटतं. तर याच्यामध्ये फायदा काय, तर मित्रांनो बघा, तुम्ही बऱ्याच ठिकाणी फिरता, बऱ्याच ठिकाणी मेळाव्याला जाता, मॅट्रोमनीमध्ये जाता किंवा वेबसाईटवरती जाता, लग्न जुळत नाही. त्याचं कारण काय, तुम्ही मनापासून प्रयत्न करता पण तुम्हाला समोरून कोण उत्तर देत नाही, समोरून कुठलीच मुलगी तयार होत नाही किंवा मुलीला मुलगा भेटत नाही चांगला. असे भरपूर गोष्टी तुम्हाला माहिती आहेत आणि तुम्ही कंटाळलात त्या गोष्टीसाठी. तर इथे तुम्ही कंटाळणार नाही याची पूर्ण खात्री आहे. कारण इथे काय आहे, इथे तुम्ही जाहिरात देता, म्हणजे कसं, माझं जो यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती तुम्ही बघा व्हिडिओ, इतर जे व्हिडिओ टाकलेत मी, बरेच व्हिडिओ टाकलेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये डायरेक्टली फोन नंबर मी शो केलेत, वराचे आणि वधूचे, म्हणजे जे लग्नाचे लोक आहेत ना त्यांचे.
तर त्यामुळे काय होतं, त्यामुळे बघणारे जे लोकं असतात ते भरपूर असतात. आता बघा, गोरगरीब लोकांकडे मोबाईल आहेत आणि प्रत्येक मोबाईलमध्ये यूट्यूब आहे आणि यूट्यूब नसलेला मोबाईल तर कामाचा नाही, साधी गोष्ट आहे. तर याच्यामध्ये काय झालं, याच्यामध्ये रिस्पॉन्स कसा मिळतो ते सांगतो. तुम्ही यूट्यूबला वेगवेगळे व्हिडिओ बघता टाईमपाससाठी, तुम्हाला कंटाळा आलेला असतो, काम नसतं बऱ्याच लोकांना, किंवा घरची परिस्थिती चांगली नसते म्हणून आपण बघतो, टाईमपास पाहिजे असतो, किंवा जे कामाचे असतात ते थकून भागून येतात ते लोकं पण यूट्यूब बघतात. तर यूट्यूब बघता बघता समजा एखादी अशी जाहिरात झळकली की असा असा मुलगा आहे किंवा अशी अशी वधू आहे लग्नाची, आणि डायरेक्ट त्यांचा नंबर टाकला आहे, तर विचार करा तुम्ही लोकं काय करणार, तुम्ही त्या पार्टीला फोन लावणार डायरेक्टली, कारण ते स्थळ तुमच्या योग्यतेचं असणार. नसेल तर तुम्ही काय करणार, अजून काही मिळतं का बघण्यासाठी तुम्ही काय करणार, म्हणा सबस्क्राईब करणार. सबस्क्राईब का करणार, तुम्हाला अजून पाहिजे असतो व्हिडिओ म्हणून तुम्ही सबस्क्राईब करता. सबस्क्राईब जेव्हा करता तेव्हा तुम्हाला अजून व्हिडिओ दिसणार, अजून व्हिडिओ दिसणार, असे भरपूर व्हिडिओ दिसणार आणि ते पण फोन नंबरसहित. त्यामुळे काय होतं, त्यामुळे तुम्हाला फ्रीमध्ये स्थळं मिळत जातात, भरपूर स्थळं मिळतात फुकटमध्ये. आणि अशी तुम्हाला बघता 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 अशी भरपूर स्थळं मिळत जातात आणि तुमचं लग्न तिथून फ्रीमध्ये जमू शकतं पैसे न देता. हा झाला जाहिरातचा फायदा. आता जाहिरातदाराला काय फायदा होतो ते सांगतो तुम्हाला. सगळ्यात जास्त फायदा जाहिरातदाराला होतो तो म्हणजे काय, आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलात, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी अपयश आलं, प्रत्येक ठिकाणी नकारच आला. आता मुलांची कंडिशन जर बघायला गेली तर मुलांची लग्न जमत नाहीत किंवा मुलींची पण नाही जमत, मी असं म्हणत नाही मुलांची जमत नाही, मुलींची पण जमत नाही. त्याचं कारण चॉईस मॅच होत नाही, चॉईस मॅच होत नाही आणि म्हणून लग्न जमत नाही. तर आता इथे काय होतं, इथे समजा मी लग्नाचं आहे तर मी जाहिरात दिली, जाहिरातवरती डायरेक्ट फोन नंबर आहे, तर मला बघणारे लोक भरपूर असणार. यूट्यूब आहे, यूट्यूब प्रत्येकाच्या हातात असतं, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये यूट्यूब जातं आणि ते कसं जातं त्याला पण काही कारण आहेत. तर त्याला टॅग असतात. टॅग म्हणजे काय, सर्चिंग टॅग. म्हणजे उदाहरणार्थ आता मी समजा मी नवरा मुलगा आहे आणि मी सर्च केलं की असं असं मला वधू पाहिजे, कुठली पाहिजे, भांडूपमधली मुलगी पाहिजे, मग भांडूपमधील वधू सर्च केलं तर मला भांडूपमधील वधू दिसते. पनवेलमधील वधू सर्च केलं तर पनवेलमध्ये दिसते, नाशिकमधील, जालनामधील, औरंगाबाद, हैदराबाद, मी काही सर्च करतो तेव्हा मला तेथील ती स्थळं दिसतात, बरोबर. तर हे झाले टॅग आणि हे टॅग आम्ही लावत असतो. मी आहे कुठला, मी गोव्याचा आहे. मी जरी गोव्याचा असलो तरी मी ज्या जाहिराती लावल्यात ती गुजरातपर्यंत जाहिराती लावल्यात, सगळीकडच्या जाहिराती लावतो. कारण काय, हे ऑनलाईन चालतं. म्हणजे यूट्यूब गुजरातमधले लोकं पण यूट्यूब बघतात, जालनामधले लोकं पण यूट्यूब बघतात, जळगावमधले पण बघतायत, सगळीकडचे पूर्ण महाराष्ट्र बघत आहे, म्हणजे देशाबाहेर पण बघतात. पण मला मराठी बोलणारे हवेत, त्यामुळे मी मराठीबद्दल बोलतो आहे मी. तर संपूर्ण महाराष्ट्र मला बघतं आहे. म्हटल्यानंतर कसं, इथे तुमची जी जाहिरात असते ती जास्तीत जास्त लोकांना दिसते, संपूर्ण महाराष्ट्राला दिसते. आता ज्याला गरज आहे ते लोकं सर्च करतात. आता उदाहरणार्थ एखाद्यानं सर्च केलं की भांडूपमधील नवरा मुलगा, असं सर्च मारलं तर भांडूपमधील स्थळं दिसतात, कळलं ना. मग असं दिसताना काही फेक व्हिडिओ पण दिसतील तुम्हाला. फेक व्हिडिओ भरपूर असतात, खूप असतात. पण मी डायरेक्ट फोन नंबर टाकलेत स्थळांचे आणि ते खरेखुरे फोन नंबर टाकलेत, खोटे खोटे टाकलेले नाहीत. बरेच लोक चुना लावण्याचे धंदे करतात, तो प्रकार माझ्याकडे नाही आहे. कारण तुम्हाला जर नीट निरीक्षण करायचं झालं तर इथे तुम्ही बघू शकता, डायरेक्ट मी त्यांच्या आवाजात रेकॉर्डिंग केलेलं आहे. जे कोण वधूवर आहेत, वधू किंवा वर, त्यांचे आईवडील बोलत आहेत किंवा तुम्हाला नवरा मुलगा बोलतो आहे किंवा स्वतः वधू बोलते, असे ते आवाज आहेत. त्यांच्या आवाजात मी रेकॉर्डिंग केलं आहे आणि डायरेक्ट नंबर त्यांचा टाकलेला आहे. म्हटल्यानंतर कसं, इथे लग्न 100% जमणार. आता याच्यामध्ये फायदा जास्त कोणाला होतो? मुलींना. कारण मुलांची स्थळं भरपूर आहेत, मुलं जास्त जाहिराती लावतात आणि मुलींना त्याचा फायदा होऊ शकतो, कारण त्यांना ते स्थळ फ्रीमध्ये मिळतं. म्हणून मी भरपूर वधूंना सांगत असतो की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, आमचा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला भरपूर स्थळ मिळत जातील. तुम्हाला कुठली पाहिजे ती बघा, नाही पाहिजे ती स्किप करा, कळलं ना. पण तुम्हाला भरपूर स्थळं मिळत जातील. आणि वरांना पण सांगतो मी, तुम्ही एकदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण चुकून एखादी मुलगी भेटू शकते तुम्हाला, पटापट नाही भेटणार. कारण काय, कारण मुली जाहिराती देत नाहीत आणि गरीब मुलींना जाहिराती द्यायची गरज पण पडणार नाही. कारण काय, मुलींना स्थळं भरपूर भेटतात. मुलींना स्थळं चालता चालता भेटतात, तो भाग वेगळा, पण प्रत्येक मुलगी आपल्यासाठी चांगलं शोधण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळे तिला जे आमचं यूट्यूब आहे त्या यूट्यूबवरती 101 मुलं आहेत, त्याच्यामध्ये ती मुलगी आपला नवरा मिळवते. त्यामुळे मुलींना ह्याचा फायदा खूप होतो. आता मुलांना कसा फायदा होतो, जे मुलं जाहिरात देतात त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो आणि तो फायदा किती होतो ते सांगतो. आता तुम्ही सगळीकडे नकार ऐकलेला असता, बऱ्याच ठिकाणी तुम्ही पैसे भरलात, तुम्ही फिरलात, तुम्ही स्वतः फोन लावलात. आता बघा, माझं लग्न करायचं आहे आणि मी समजा एखाद्या मुलीला फोन लावला, समोर नकार आला, मला टेन्शन होणार. दुसरीला लावला, तिने नकार दिला, टेन्शन होणार. असं 50 जणांना फोन लावला, 50 मुलींना फोन लावला, सगळ्या मुलींनी नकार दिला, मला काय वाटणार की आपलं लग्न होणार नाही आणि मला खूप टेन्शन येणार. आणि मग मी तो नाद सोडणार, मी लग्न करणार नाही, त्रास होणार मला. एकतर मी टेन्शनमध्ये काही करू शकतो, जीवाचं बरं वाईट, किंवा चुकीचे नाद मला लागू शकतात, कळलं ना. तर हा प्रकार इथे होणार नाही. कारण काय, समजा आता इथे आपण लग्नाची समजा जाहिरात दिली, डायरेक्ट फोन नंबर आपला आहे, डायरेक्ट फोन नंबर दिसतो आहे समोरच्या पार्ट्यांना, सगळ्यांना दिसतो आहे. आता मला टेन्शन नाही, मला कुठे शोधायची गरज नाही, माझा नंबर सगळ्यांना दिसतो आहे. तर मी काय करणार, मी माझ्या कामात लक्ष देणार आणि मस्त की मनसोक्त माझं काम चालू असणार, मला कुठलं टेन्शन नसणार. कारण काय, जे फोन येणार ते समोरून फोन येणार, कारण फ्रीमध्ये बघणारे भरपूर असतात. आता बघा, मला दिवसाला प्रचंड कॉल येतात आणि प्रचंड कॉलमध्ये जाहिरात किती लोक देतात, फक्त 2-3 लोक जाहिराती देतात, जास्त लोक जाहिराती देत नाहीत. आता बघा, नाही म्हटलं तरी या 2 महिन्यात मी 200-250 जाहिराती लावल्यात, फक्त 200-250 जाहिराती मी या 2 महिन्यात लावल्यात. म्हणजे जास्त लोक जाहिराती देत नाहीत, पण कॉल मात्र भरपूर घेतले, कॉल प्रचंड घेतले. म्हणजे याचा अर्थ काय, लग्नाचे खूप आहेत पण त्यांना फ्रीमध्ये हवं आहे, हे एक झालं. दुसरी गोष्ट, टपोरी लोक आहेत, कळलं ना. म्हणून मुलींना सांगतो, मुलींना तुम्ही जाहिराती द्यायची गरज नाही, मुलांना जाहिराती द्याव्याच लागणार, मुलांना आपलं बायोडाटा द्यावाच लागेल. हा एक विषय आहे. तर मुलांना याचा रिझल्ट मिळतो, कारण मुली फ्रीमध्ये बघणारे असल्यामुळे मुली स्वतः त्यांना कॉल करतात किंवा मुलीचे नातेवाईक ते त्यांना कॉल करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, मी त्या पार्टीशी बोलतो स्वतः, आणि पार्टीशी बोलताना मुलीला सगळं समजतं की त्याच्या घरात काय आहे, घरात किती लोकं आहेत, त्याचं उत्पन्न किती, तो काय काम करतो किंवा काय, सगळं सगळं बोलतो. त्याच्यावर कर्ज आहे का, किंवा त्याचं पहिलं लग्न झालं आहे का, किंवा काय, या सगळ्या विषयावर बोलतो. म्हणजे सगळे प्रश्न मी विचारतो, म्हणजे त्याने विचारल्यासारखं झालं, त्यांना दुसरा कुठलाही प्रश्न राहत नाही. आणि मग ज्या मुलीला चालतं ती मुलगी डायरेक्ट कॉल करणार, किंवा ते लोक डायरेक्ट कॉल करणार त्यांना. म्हणजे याचा अर्थ काय, इथे रिझल्ट चांगला येणार, इथे रिझल्ट खूप छान येतो. आणि निराश झालेले लोक जाहिराती देणार नाहीत. ज्यांना वाटतं की टाईमपास म्हणून मुली भेटणार, तर ते लोक नाही देणार. आणि त्या लोकांनी वाट लावली अक्षरशः. जे लोक सांगतात मला, मी अमुक ठिकाणी एवढे पैसे भरले, ते अमुक ठिकाणी तेवढे पैसे भरले, कुठे फिरू नका, एवढे पैसे भरण्याची काहीच गरज नाही. कारण एक जाहिरात फक्त देऊन ठेवा, ॲटोमॅटिक लग्न जमणार तुमचं. कुठेच फिरू नका, एकदाच फक्त जाहिरात द्या. ही जाहिरात कायमस्वरूपी असणार, लग्न जुळेपर्यंत असणार.
आणि पेपरला देतो आपण किंवा कुठल्याही कुठल्याही चॅनलवरती देतो इतर ठिकाणी, ती जाहिरात फक्त एका दिवसाला 1000 किंवा त्याच्यावरती फी आहे. आणि मग मी जी जाहिरात घेतो मला फक्त आणि फक्त लग्नासाठीच बघतात, म्हणून मी लग्नाच्या जाहिराती घेतो. अमोल गावडे म्हटल्यानंतर वधूवर सूचक केंद्रवाले, एवढं लोकांना माहिती आहे. त्यामुळे मला ज्या जाहिराती येतात त्या फक्त लग्नाच्या येतात आणि त्याच्यामुळे इथे लग्न जमणार. पेपर कोण लग्नासाठी घेतं का? नाही. आजकाल पेपर गाडी पुसायला पण कोण घेत नाही. पूर्वी म्हणजे आमच्या गाडीमध्ये तरी 2-3 पेपर असायचे, आम्ही काच पुसण्यासाठी ठेवायचो आणि मग टाईमपास म्हणून केव्हा तरी वाचायचो बसताना. पण आज पेपर कोण गाडी पुसायला पण घेत नाही. टाईमपास करायला वेळ नाही कोणाला, 10 रुपये कोणाजवळ नाही आहेत, त्यामुळे पुढे पेपर कोण वाचणार पण नाही. आणि मित्रांनो, सगळ्यांना सांगतो की आता पुढे खूप हाल कठीण आहेत, खूप कठीण परिस्थिती होणार आहे. कारण आता लढाई तर चालू आहे, केव्हा काय होईल याची गॅरंटी मी सांगू शकत नाही. पुढे खूप बिकट परिस्थिती येणार आहे. आता चॉईस जमतच नाही आहे, एवढ्या चॉईस जमत नाही आहे, पुढे अशी स्थिती येणार आहे, लग्न राहिलं बाजूला, दुसरं टेन्शन असणार आहे लोकांना, जगणं मुश्किल होणार आहे लोकांचं, खूप हाल आहेत पुढे. त्यामुळे अजून पण वेळ गेली नाही, प्रत्येकाने सर्च करा, प्रत्येकाने स्वतःसाठी वेळ द्या. खूप कठीण आहे पुढे, कोण कोणाचं नसणार. आणि म्हणून हा एक शेवटचा पर्याय आहे जाहिरात. आता जाहिरात का करावी ते सांगतो. आता मी लग्नाचा आहे, मी जर कोणाला सांगितलंच नाही तर मग लोकांना कसं समजणार की मी लग्नाचा आहे ते? मग मला सांगावं लागणार. मग मी काय करणार, मी एकतर बायोडाटा देणार कोणाजवळ तरी. आता बायोडाटा दिला, समजा अमुक अमुक कोणाला तरी बायोडाटा दिला, त्याने तो दाखवला आहे का नाही कसं कळणार? ते दाखवत नाहीत. तो बायोडाटा फाईलला लावून ठेवणार, ते दाखवणार पण नाही पुढे. म्हणजे याचा अर्थ काय, तुमचे पैसे फुकट गेले. मग त्यापेक्षा इथे जाहिरात जर दिलात, इथे तुम्हाला रिझल्ट मिळतो. इथे तुमचा बायोडाटा केव्हाही बघू शकता तुम्ही, तुम्ही बघू शकता, लोकं बघतायत, तुम्हाला हेही कळणार किती लोकांनी बघितलं आहे, व्ह्यू दिसतात, व्ह्यूवरती बघू शकता एवढ्या एवढ्या लोकांनी बघितलं आहे आपल्याला. म्हणजे याचा अर्थ काय, लोकं बघतायत, लोकं जाहिराती बघतात, यूट्यूब बघतात. बऱ्याच गरीब मुली आहेत, प्रचंड गरीब मुली आहेत आणि त्या यूट्यूबवरती असतात, यूट्यूब स्वतः बघतात त्या मुली, कारण तोच एक आधार असतो गरीब लोकांना.
एक वेळ श्रीमंत लोकांना वेळ नसतो यूट्यूब बघायला, पण गरीब लोकं यूट्यूब बघतात. त्यामुळे जी लग्न अशक्य आहेत ती लग्न होणार. आता तुम्ही म्हणाल की कसं होणार, तुम्ही तर निराश झालेले असणार, नाही बाबा माझं लग्नच होणार नाही, माझं लग्नच होणार नाही, कधीच होणार नाही असं तुम्हाला वाटतं. पण तसं काही नाही आहे, प्रत्येकाचं लग्न होणार. त्याचं कारण सांगतो. माझा 20 वर्षाचा अनुभव आहे. प्रत्येक मुलीला राजा हवा असतो, पण राजा एकच असतो. आता एका राजाबरोबर सगळ्या मुली लग्न करणार का? नाही. म्हणजे काय होतं सांगा. आता समजा चांगल्या चांगल्या श्रीमंत मुलांनी जाहिरात दिल्यात आणि समजा एखाद्या शेतकऱ्याने पण जाहिरात दिली, काही शेतकऱ्यांनी, तर शेतकऱ्यांची पण लग्न जुळणार. कारण कशी? कारण गरीब मुली असणार, जाहिराती बघतात अशा मुली बऱ्याच आहेत, शेतकरी मुली पण आहेत. त्या सुरुवातीला काय करणार, चांगल्या चांगल्या स्थळांना फोन लावणार, पण ते लोक नकार देणार त्यांना. कारण काय? कारण ते त्यांच्या तोलामोलाचं नाही आहे स्थळ. प्रत्येकजण आपल्या बरोबरीनं स्थळ बघतं आणि त्या बिचाऱ्या कंटाळणार आणि मग त्याबरोबर शेतकऱ्याला पण फोन लावणार, कारण लग्न करायचं आहे त्यांना, त्यांनासुद्धा लग्न करायचं आहे. त्या टपोरी व्यक्तींना फोन नाही लावणार, त्या ज्या गरजू आहेत त्यांना लावणार. आता गरजू व्यक्ती कसे असतात, मी जाहिरात फी का वाढवली आहे? कारण टपोरी लोक घुसतील. 500 रुपये कोणी देऊ शकतं जाहिरातला, त्याच्यामुळे मला 500 रुपये घ्यायचे नाहीत. जे गरजू आहेत त्यानेच जाहिरात द्यावी. आणि म्हणून मी माझी फी 2000 केली. माझी फी 2000 का केली? कारण ज्यांना गरज आहे तेच लोकं जाहिराती देतील, मला जास्त पैसा नको आहे, जास्त लोकं नको आहेत. 500मुळे काय होणार, सगळेच लोकं पेमेंट करणार, माझा व्याप वाढणार. दुसरी गोष्ट काय होणार, यूट्यूबवरती गर्दी होणार, हे बघू की ते बघू, आणि मग काहीच होणार नाही. त्यापेक्षा ठराविक लोकांनाच जास्तीत जास्त शेअर केलं तर, आणि ह्या उद्देशाने मी जाहिराती कमी केल्यात. मी 2 महिन्यामध्ये, या 2 महिन्यामध्ये फक्त 200-250 जाहिराती घेतल्यात, फक्त, जास्त नाही घेतल्यात. आता 200-250 म्हणजे जास्त झाले त्या, पण मुलींना पण सर्च करायचं असतं ना, त्यामुळे त्या बिचाऱ्या कंटाळणार शोधून शोधून. आणि म्हणून मी जाहिराती कमी करण्यासाठी मी जास्त फी केली. यामध्ये गरीब लोकं पण ज्यांना गरज आहे ते लोकं जाहिराती देणार. कारण काय, एखादा शेतकरी आहे बिचारा फिरतोय सगळीकडे, लग्न होत नाही, तो पण जाहिराती देऊ शकतो, पण तो गरजू असेल तर. तो टपोरी नसणार, कारण जाहिरात द्यायला पैसे लागणार आणि ते पण थोडे चढ ठेवली फी मी. कशाला ठेवली? कारण जे गरजू आहेत त्याने जाहिरात द्यायची, म्हणून मी थोडे पैसे वाढवले.
आणि जर फी कमी ठेवली तर नको ते लोकं पण पेमेंट करणार, कारण टाईमपाससाठी लोकं बुलेट घेतात, टाईमपाससाठी झूम टॅब गाडी घेतात. तर हे किरकोळ पैसे भरायला काय कठीण नाही आहेत. पोरींशी चॅटिंग करता येईल, पोरींचे नंबर भेटेल. मग त्यासाठी म्हणून मी फी वाढवली. माझी फी 2000 केली. का केली? कारण टपोरी लोकं मला नको आहेत. कळलं ना? तर म्हणून मी फी वाढवली. आणि जाहिरात का द्यावी याचा अर्थ कळला तुम्हाला. जाहिरात म्हणजे काय? आपला बायोडाटा. आता मी लग्नाचं आहे हे समोरच्याला कळण्यासाठी मला माझा काहीतरी बनवावं लागणार ना बायोडाटा. मग तो बायोडाटा मी यूट्यूबच्या माध्यमातून मी शेअर केला आहे. का? कारण हे एकच माध्यम असं आहे की प्रत्येक व्यक्ती यूट्यूबला बघते. आज प्रत्येक गोष्ट यूट्यूबला बघतो आपण, प्रत्येक गोष्ट सर्च करून बघत असतो. आपल्याला काही जरी हवं असेल तर आपण लगेच यूट्यूब खोलतो आणि यूट्यूबवर सर्च मारतो आणि शोधतो ते गोष्ट. आणि त्याच्यामुळे आपल्याला बरंच काही कळतं की असं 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 प्रोडक्ट आहे आणि असं असं त्याची माहिती आहे, हे कळतं. आणि म्हणून यूट्यूबला जाहिरात द्यायची. आणि यूट्यूब हेच शेवटचं माध्यम आहे. फक्त यूट्यूबला फ्रॉड लोकं आहेत. आणि प्रत्येक माझ्या व्हिडिओवरती मी माझा फोटो ठेवला आहे. का ठेवला आहे? माझा फोटो बघा आणि मग खात्री करा. कारण आता तुम्ही म्हणाल मी फ्रॉड असेल तर मी सगळ्यांचे नंबर टाकलेले आहेत. मी ज्यांची ज्यांची जाहिरात घेतली त्या सगळ्या लोकांचे मी डायरेक्टली नंबर टाकलेले आहेत. मी कुठेही फसवलेलं नाही आहे. आणि ज्याने जाहिराती दिल्या नाहीत त्यांचं नुसतं डिटेल टाकलं आहे काही लोकांचं, पण ते जाहिराती म्हणता येणार नाही. ते असंच मी काही टाकलेत, जे लोक बघत आहेत मला त्यांनी सांगितलं असं असं आम्ही बघतो म्हणून तो असं टाकलं, पण त्यांची जाहिरात घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळे मी त्यांचे कॉन्टॅक्ट देऊ शकत नाही, खास करून मुली. आणि मी सगळ्यांना सांगतो, मी मुलींचे नंबर मी स्वतः शेअर करत नाही. मी लग्न जमवत नाही, ॲटोमॅटिकली लग्न जमतात. का? कारण डायरेक्ट फोन नंबर शो आहेत. आपणच लग्न जमणार आहे इथे मला लग्न जमवायची गरज नाही. मी बाकी काही करत नाही. ज्यांची परिस्थिती असते असेच लोकं जाहिराती देतात. नुसती परिस्थिती नाही, ज्यांना खरी गरज असते ते लोकं जाहिराती देतात. उगाच कोणीही जाहिराती देत नाही. त्यामुळे हा एक उत्तम मार्ग आहे, शेवटचा पर्याय. याच्यापेक्षा शेवटचा पर्याय कुठलाही नाही. मित्रांनो, वेळ घालवू नका एवढंच मी सांगतो आहे तुम्हाला, कारण तुमचा प्रत्येक वेळ किमती आहे. तुम्ही नाही म्हणता ती वर्षाला मोबाईल बदलता. मोबाईल तुम्हाला महत्त्वाचा नाही आहे, तुमचं लाईफ महत्त्वाचं आहे, तुमचा आनंद महत्त्वाचा आहे. तुम्ही आनंद व्यक्त करण्यासाठी कुठेतरी 2-3 हजारचं पेट्रोल टाकून तुम्ही गाडीने खूप लांब फिरून येता, कुठेतरी वेगळ्या ठिकाणी फिरून येता, कुठेतरी कोंबडा बकरा कापता, तिथे एक छोटीशी पार्टी करता आनंद व्यक्त करण्यासाठी, कुठेतरी देवाला प्रसाद चढवता, कशाला आनंद मिळावा म्हणून तिथे खर्च करता. पण खरा प्रसाद इथे चढवा, तुमची स्वतःची एक जाहिरात द्या, लग्न आपणच होणार. एकदाच करायचं आहे, पुन्हा द्यायचं नाही आहे, एकदाच फी आहे आणि कायमस्वरूपी जाहिरात असते लग्न जुळेपर्यंत. लग्न जुळलं की मला सांगायचं की दादा किंवा काका, जाहिरात आमचं लग्न जुळलं, जाहिरात आमची काढून टाका, आम्ही काढून टाकणार, लगेच काढून टाकणार. म्हणजे याचा अर्थ काय, इथे लाईफ टाईम जाहिरात आहे, इथे लग्न जुळायलाच पाहिजे हा उद्देश माझा आहे. लग्न जुळायलाच पाहिजे आणि जुळणार. पण काही लोकांची पटकन जुळतील, कारण कदाचित जाहिरात आपण टाकली आणि बरोबर मॅच होणारीच मुलगी आली त्याला डायरेक्ट, लगेच लग्न जुळेल. पण काही लोकांना थोडा वेळ लागेल, कारण मॅच होणारं स्थळ जोपर्यंत त्याला स्थळाला बघत नाही तोपर्यंत थोडा वेळ लागेल, पण जुळणार नक्की. इथे जुळणार. कुठेही कोणाला सांगू नका माझं लग्न कर जरा प्लीज, माझ्यासाठी पोरगी बघ प्लीज काका, मला माझ्यासाठी एक चांगला मुलगा बघा. कोणाच्या हातापाय पडायची गरज नाही. एक जाहिरात द्या, ॲटोमॅटिक लग्न जमणार. आता मुलींना, काही मुलींना जाहिराती द्यायच्या असतात, तर त्या मुलींना एक पर्याय सांगतो. तुम्ही काय करा, तुमचा ईमेल ID देऊ शकता, तुमचा फोन नंबर देऊ नका, तुमचा ईमेल ID द्या. ज्याला गरज आहे तो ईमेलवर काय अजून कुठलाही काही शोधून काढेल, पण तो बरोबर तुम्हाला शोधून काढणार आणि तो तुम्हाला मेसेज करणार. ज्याला गरज आहे तीच व्यक्ती मेसेज करणार. उगाच वायफळ लोकं काय कामाचे नाहीत. त्या मुली पण जाहिराती देऊ शकतात. हवं तर मी मुलींना फी निम्मी करतो आहे असंही नाही सांगत, मुलींनी फक्त 1000 रुपये द्यायचे, मुलींना फी निम्मी आहे. तुमची पण जाहिरात मी लावू शकतो, पण ईमेल ID लावा. का? कारण तुम्हाला कोण छेडणार नाही, कारण छेडणारे भरपूर असतात, फालतू लोकं भरपूर आहेत प्रमाण, त्यामुळे ते शक्यतो मुलींना नको लावू जाहिराती. पण खूप गरज असेल, चांगल्या मुलगाच्या शोधत असाल तर तुम्ही तसं करू शकता. ठीक आहे, चालेल. आणि बघा तुम्हाला शक्य झालं तर जाहिरात द्या, कारण द्यायला पाहिजे, कारण कसं नाही झालं ना तर पुढे खूप कठीण आहे, खूप खूप कठीण आहे. तुम्ही टेन्शनमध्ये असणार आणि मानसिक टेन्शन सगळ्यात महत्त्वाचं आहे, म्हणून जाहिराती द्यायच्या. माझं भलं होतं आहे, घाबरू नका. मी या 2 महिन्यात किती कमाई केली हे जर बघायचं असेल, मला फक्त किती हवे होते, 50-60 हजार हवे होते, पण मी किती कमवलेत, 200-250 व्हिडिओ आहेत माझे.
माझं उत्पन्न बऱ्यापैकी आहे, माझी चिंता सोडा तुम्ही. फक्त एवढंच की तुम्ही जाहिराती द्या. कशासाठी द्या? की तुमचं लग्न होईल. मला बऱ्यापैकी लोकं बघतात आणि ते फक्त लग्नासाठीच बघतात. आणि खात्रीशीर लग्न जुळवणारं एकच आहे अमोल गावडे, बाकी कोणी नाही आहे. मी हमी देतो, लग्न इथेच जमणार आहे, 100% लग्न जमणार. कारण हा शेवटचा पर्याय आहे. तुम्ही वेबसाईटवर गेलात कुठल्या, तर वेबसाईटवरती लग्न जुळत नाहीत. माझी वेबसाईट फ्री आहे टोटल, पण तरीसुद्धा लग्न जमणार नाही. पूर्ण मोफत आहे, पण लग्न जमणार नाही. मला माहिती आहे. तुम्ही मला असं कसं मी जाहिरात करतो ते त्याचं कारण इथे यूट्यूबला जर फोन नंबर मिळत आहेत तर कुठली मुलगी वेबसाईटवरती जाणार नाही जाणार. सगळ्या मुली यूट्यूब बघतायत, माझ्या यूट्यूबला बघतायत. वेबसाईटवर कुठली मुलगी जाणार नाही, कारण वेबसाईटसुद्धा माझी आहे आणि यूट्यूबसुद्धा माझं आहे. मग यूट्यूबला फोन नंबर जर दिसत आहे तर मुलगी कुठे कशाला जाणार वेबसाईटवरती? नाही जाणार. आणि यूट्यूबला पटकन दिसत आहेत फोन नंबर, शोधायची पण गरज नाही. मी केव्हा एकदा व्हिडिओ टाकतो आणि केव्हा एकदा बघतो असं झालं आहे मुलींना. मुली बघत असतात आणि मुलांपेक्षा जास्त मुली मला बघतात, कारण मुलांच्या जाहिराती आहेत. मुलींना कळलं आहे की ते मुलांचे फोन नंबर डायरेक्ट भेटतात आणि म्हणून मुली बघत आहेत. आणि मुलं मात्र निराश आहेत. पण मुलांनो, तुम्हीसुद्धा निराश होऊ नका, तुम्ही जाहिरात देऊन ठेवा. 1000 रुपये म्हणजे 2000 रुपये काय मोठी रक्कम नाही आहे. 2000 मोठी रक्कम नाही आहे. एकदाच खर्च करायचं आहे. लग्न 100% जमणार, जमणारच. मी हमी देतो आहे, लग्न जमणारच. कारण फक्त थोडा वेळ लागेल किंवा लवकर होईल, लगेच पण होईल. एखाद्या शेतकऱ्याचं पण लगेच होईल असं नाही, असं नाही. कारण बरेच मी प्रकार बघितले. मी स्वतः लग्न जमवलेत. मी बोलत नाही, कारण सार्वजनिक क्षेत्रात मी इथे बोलू शकत नाही. मी वैयक्तिक कोणाला जर सांगायचं झालं तर मी सांगू शकतो मी कशी लग्न जमवलीत. अत्यंत गरीब मुलांची लग्न जमवलीत, ज्यांची अजिबात परिस्थिती नाही अशा मुलांची मी लग्न जमवलेली आहे. अजिबात म्हणजे अजिबात परिस्थिती नाही अशा मुलांची लग्न मी प्रचंड प्रमाणात लग्न जमवलेली आहेत. मी खोटं सांगत नाही. फक्त विषय कसा, कुठेतरी विश्वास असावा लागतो, तो विश्वास महत्त्वाचा आहे. बघा, शक्य झालं तर जाहिरात द्या. माझा नंबर तुम्हाला माहिती आहे, माझा नंबर सर्च करा, शोधा आणि जाहिरात द्या किंवा कमेंट करा खाली. धन्यवाद.